जय हरी विठ्ठल. नमस्कार मंडळी, स्वरांजली या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं मनपूर्वक स्वागत आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा व जास्तीत जास्त लोकांना शेअर करा. चॅनल पहिल्यांदाच बघत असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका व आवडल्यास कमेंट नक्की करा. धन्यवाद. देवा विठ्ठला भेट दे रे मला न माझ्या रखुमाईच्या वरा. देवा विठ्ठला भेट दे रे मला न माझ्या रखुमाईच्या वरा. देवा विठ्ठला भेट दे रे मला न माझ्या रखुमाईच्या वरा. पुंडलिकाची भक्ती खरी उभा आहे विटेवरी. पुंडलिकाची भक्ती खरी उभा आहे विटेवरी. देवा विठ्ठला भेट दे रे मला न माझ्या रखुमाईच्या वरा. देवा विठ्ठला भेट दे रे मला न माझ्या रखुमाईच्या वरा. देवा विठ्ठला भेट दे रे मला न माझ्या रखुमाईच्या वरा. हाती घेऊन या कुंकू विनविती संत सखू. हाती घेऊन या कुंकू विनविती संत सखू. देवा विठ्ठला भेट दे रे मला न माझ्या रखुमाईच्या वरा. देवा विठ्ठला भेट दे रे मला न माझ्या रखुमाईच्या वरा. देवा विठ्ठला भेट दे रे मला न माझ्या रखुमाईच्या वरा. कपाळाला गंध बुक्का वैकुंठाला गेले तुका. कपाळाला गंध बुक्का वैकुंठाला गेले तुका. देवा विठ्ठला भेट दे रे मला न माझ्या रखुमाईच्या वरा. देवा विठ्ठला भेट दे रे मला न माझ्या रखुमाईच्या वरा. देवा विठ्ठला भेट दे रे मला न माझ्या रखुमाईच्या वरा. न माझ्या रखुमाईच्या वरा. पंढरीनाथ महाराज की जय. धन्यवाद.